नमस्कार, आज आपण आलेलो आहे अ, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील गारधोन या गावी. या शेतकऱ्यां या शेतकऱ्यांक त्यांना आपण अडीच महिन्यापूर्वी त्यांच्या केळी या पिकासाठी आपण औषध दिलेली होती आपल्या कंपनी ग्रीनयुवा कंपनीची. त्यात आपण सॉईल वरदान, सोईंग, ग्रोईंग, ऑरा हे आपले तीन डोस दिले ते. आता आपण त्यांना विचारून घेऊया अ, केळीला त्यांना काय रिझल्ट आलेला आहे. सांगा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पवन रामेश्वर राजपूत, मी राहणार गारधोन. आमच्या या केळीचं क्षेत्र दोन एकर आहे. त्याच्यामध्ये अडीच एकर अडीच हजार <clears throat> झाडं आहेत. जेव्हा हे सर आले होते त्यावेळेस झाडाची अ, वाढ एकदम छोटी होती आणि अपडाऊन पण खूप जास्त होतं. स्टार्टिंगला सरांनी सांगितलं तुम्ही सॉईल वरदान ट्राय करून बघा, तर अ, आम्ही तो डोस घेतला आणि आम्हाला आता झाडांची वाढ म्हणजे एकदम दहा ते बारा फूट झालेली आहे. बढिया एकदम झाड बनलेलं आहे. खरं जर म्हटलं तर अ, झाडाचा जो पिवळसरपणा होता तो पण गायब झालेला आहे. एकदम काळोख रान बनलेलं आहे. आणि सॉईल वरदानमुळे जे समजा झाडाचे अ, खालची अ, माती होती ती पण एकदम भुसभुशीत झालेली आहे.
त्यानंतर आपण सोईंग आणि ऑरा वापरला.
हां, आणि सोईंग आणि ओरा म्हटलं तर मग तो विषयच नाही. आता झाडाची एकदम मस्त क्वालिटी झालेली आहे, बेस्ट क्वालिटी आहे सरांच्या.
तरी त्यात आपला ग्रोईंग आणि ऑराचा हात शिल्लक आहे.
हां, अजून तो एक स्प्रे बाकी आहे.
ज्यावेळेस आपण आलतो त्यावेळेस ते दोन ते तीन फूट यापर्यंत झाडाची हाईट होती.
हो.
आता तुम्ही पाहू शकता एक दहा ते बारा फूट झाडाची हाईट झालेली आहे. यात तुम्ही समाधानी आहात?
हो हो, शंभर टक्के समाधान.
आपल्या कंपनीचे औषध वापरून कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं सर, एकदम बेस्ट क्वालिटीचे औषध आहेत सर तुमचे, काहीच अडचण नाही.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय स- हे सांगशाल आपल्या ग्रीनयुवा कंपनीबद्दल?
माझं म्हणणं आहे सरांची औषध एकदा तरी ट्राय करून बघा. सरांचा तोंड नाही, रिझल्ट बोलतो.
ओके, धन्यवाद.
पाहू शकतो आपण किती छान पद्धतीने बागाची डेव्हलपमेंट झालेली आहे. अडीच महिन्याच्या कालावधीमध्येच अ, अशा प्रकारची डेव्हलपमेंट आपण दिलेली आहे. ठीक आहे, तरी पण एक स्प्रे त्यांचा राहिलेला आहे आणि त्यानंतर सुद्धा खूप छान असे रिझल्ट त्यांना भेटून जातील. प्लॉटमध्ये आपण डाऊन्स भरपूर होते, परंतु अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये आपण पूर्णपणे ते सगळे क्लिअर करून दिले आणि चांगले झाडाची ग्रोथ आहे. तर तुम्हाला याच्या अगोदर तुम्ही पण अ, केळीची बाग करताय, ठीक आहे ना? तर या अगोदर तुम्हाला असे रिझल्ट मिळाले होते का?
नाही सर, नाही.
तुम्हाला आतापर्यंतच्या
आम्ही फर्स्ट टाइम ग्रीनयुवा कंपनीचे प्रोडक्ट वापरले आणि आम्हाला शंभर टक्के रिझल्ट आले सर त्याचा.
आपण किती वर्षापासून शेती करताय केळीची?
केळीची शेती सर आमच्या आजोबाच्याच टायमापासून आम्ही शे- हो.
अच्छा, पि पिढी जात तुमचा अ, शेती केळीची शेती होते, ठीक आहे ना?
पिढ्यान पिढ्या चालू आहे सर आमच्या. हो.
आणि ह्यामध्ये तुम्हाला हे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट एकदम बेस्ट आहे सर, सांगायची काहीच गरज नाही, दिसते सर.
एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये बेस्ट रिझल्ट आहेत.
हो.
ओके, धन्यवाद.
Thank you.